किन्हवलीतील विद्याप्रसारक मंडळ संचलित अरविंद भानुशाली कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयास दोन दिवसीय तपासणीअंती बंगळुरू येथील राष्ट्रीय मूल्यांकन व मानांकन परिषदेकडून ब श्रेणीचे मानांकन देण्यात आले. नॅक समितीने महाविद्यालयाच्या गुणात्मक प्रगतीचा विचार करून टू पॉईंट थर्टी इतका सी जी पी ए प्रदान करत समाधान व्यक्त केले. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार त्रिसदस्यीय नॅक पियर टीमने दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस मार्च रोजी किन्हवली महाविद्यालयास भेट देऊन तपासणी केली. यावेळी महाविद्यालयाने विद्यार्थीभिमुख सर्वांगीण विकासासाठी सन दोन हजार सतरापासून केलेल्या शैक्षणिक, भौतिक, संशोधनात्मक व गुणात्मक प्रगतीचे मूल्यांकन करण्यात आले. नॅक पियर टीमचे चेअरमॅन व उत्तराखंडमधील कुमाऊन विद्यापीठ नैनितालचे कुलगुरू दिवान एस रावत, समन्वयक व केंद्रीय विद्यापीठ केरळचे प्राध्यापक डॉक्टर बालचंद्रन विश्वनाथम, समन्वयक जे एस एस कॉलेज चामराजनगर कर्नाटकचे प्राचार्य डॉक्टर एन महादेव स्वामी यांच्या समितीने दोन दिवस किन्हवली महाविद्यालयाचे मूल्यांकन करून ब श्रेणी दिली. कला वाणिज्य विज्ञान शाखेसह व्यवस्थापन व माहिती तंत्रज्ञान या विषयात पदवीपर्यंतचे उच्च प्रतीचे शिक्षण या महाविद्यालयात दिले जात असून दोन हजार एकवीसपासून सात विषयांमध्ये पदव्युत्तर शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सौर ऊर्जा प्रकल्प, छतावरील पडणाऱ्या पावसाच्या पाण्याचे नियोजन, औषधी वनस्पतींच्या संवर्धनासाठी उभारलेले आयुष उद्यान ही या महाविद्यालयाची विशेष वैशिष्ट्ये नॅकच्या नजरेत भरली आहेत. या तपासणी दरम्यान मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, उपकुलगुरू प्राचार्य डॉक्टर अजय भांबरे, उपकुल सचिव डॉक्टर अशोक फरडे, कोकण विभागीय उच्च शिक्षण सहसंचालक डॉक्टर विजय नारखेडे आदी मान्यवरांनी समितीची भेट घेऊन विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला. विद्याप्रसारकाचे संचालक मंडळ प्राचार्य रावसाहेब धनवटे, सर्व प्राध्यापक, कर्मचारी यांनी या तपासणीसाठी परिपूर्ण तयारी केली होती.